हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठी मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ना इलेक्ट्रिक मशीन, ना इलेक्ट्रिक बीटर, ना मिक्सर अशा कोणत्याही साधनाचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने आज तूप कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी सर्वात आधी आपल्याला दूध घेऊन हे दूध तापवून, रात्री तापवून गंज थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचा. मग फ्रीजमधून काढल्यानंतर यावर घट्टसर लेअर तयार होते. ही लेअर म्हणजे आपल्या दुधाची साय. ही साय आपल्याला 8 ते 12 दिवसाची या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अशा प्रकारे मी जमा करून ठेवलेली आहे. 12 दिवसाची ही माझी साय डब्यामध्ये तुम्ही बघू शकता. आता या साईचे आपल्याला तूप कसे तयार करायचे ते आपण बघूया. डब्यामध्ये साय साठवत असताना हा डब्बा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तुम्ही जर बाहेर ठेवला तर साय खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे डब्बा फ्रीजमध्ये ठेवायचा. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता ही साय आपली पूर्ण जमा झाल्यानंतर फ्रीजमधून काढल्यानंतर याला आपण आता झाकण लावून रूम टेम्परेचरवर येण्यासाठी साईडला ठेवून देऊया. साय पूर्ण रूम टेम्परेचरवर आल्यानंतर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे आणि त्या पातेल्यामध्ये ही साय काढून घ्यायची आहे. थंड साईचे तूप अजिबात बनवू नका, ते लवकर तयार होत नाही आणि त्याला खूप वेळ लागतो. अशा पद्धतीने जर तुम्ही तूप तयार केले तर तुमचे तूप खूप लवकर तयार होते आणि कुठलेही जास्त भांडे भरवायची गरज नाही आणि लगेच तूप आपले याच्यावरचे लोणी लगेच तयार होते, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे एक रई आणि यामध्ये आपण वरण ज्याप्रमाणे हाटतो त्याप्रमाणे आपल्याला यामध्ये या जमा केलेल्या साईला रई लावायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सारखं जोपर्यंत आपलं तूप वर येत नाही, म्हणजे त्याचं लोणी वर येत नाही आणि पाणी आणि लोणी वेगळं होत नाही, तोपर्यंत आपल्याला याला रई लावायची आहे. आणि जर रूम टेम्परेचरची साय असली तर 5च मिनिटात लोणी वर येते आणि पाणी बाजूला होते. तुम्हाला हे व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळणार आहे. या मिश्रणाला 5 मिनिटं रई लावून झाल्यानंतर आपल्याला लक्षात येते की यातील पाणी वेगळं होत आहे आणि लोणी वेगळं होत आहे. असं थोडं आपल्याला दिसायला लागलं की लगेच आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. नंतर आपल्याला यामध्ये फ्रीजमधील थंडगार पाण्याची बॉटल आपल्याला काढायची आहे आणि ह्या बॉटलमधील थंडगार पाणी आपल्याला या मिश्रणामध्ये टाकायचे आहे. मग तुम्ही बघू शकता की लगेच यातील लोणी जे आहे ते घट्ट घट्ट होते आणि पाणी जे आहे ते वेगळं होते. अशा पद्धतीने आपल्याला थंड पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि नंतर पुन्हा 1 ते 2 मिनिट याला रई लावायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता यातील लोणी घट्ट होताना आपल्याला दिसत आहे. थंड पाणी टाकलं की लगेच हे लोणी घट्ट होते. अशा पद्धतीने आपल्याला यातील लोणी वेगळं करायचं आहे आणि पाणी वेगळं करायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अशा पद्धतीने हे मिश्रण आटून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आणखी थोडे पाणी ॲड करायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीने थंड पाणीच आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. आणि हे पाणी टाकून झाल्यानंतर थोडा वेळ रई लावल्यानंतर आपल्या इथे लोणी तयार होते, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळणार आहे. आणखी याला आपल्याला 1 ते 2 मिनिट रई लावायची आहे. चला तर व्हिडिओमध्ये बघू शकता इथे आपली लोणी तयार झालेली आहे. आता आपण हे तयार झालेले लोणी बघू शकता, अगदी लोणी आपलं वेगळं झालेलं आहे आणि यातील पाणी म्हणजेच हे ताक राहते, हे ताकही वेगळं झालेलं आहे. आता आपण एक या ठिकाणी भांडं घेऊया आणि या भांड्यामध्ये हे लोणी आपल्याला वेगळं करायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे लोणी आणि ताक आपण वेगळं करून घेऊया. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी एक कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये आपल्याला हे लोणी या ताकाच्या वेगळं करायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला लोणी आणि ताक वेगळं करून घेऊया. तसेच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तयार झालेले ताक आपण एका पातेल्यात काढून घेऊया आणि साईडला ठेवून देऊया. या ताकाची कढी खूप छान बनते. आपण कढीसाठी या ताकाचा वापर करू शकतो. अतिशय मस्त आणि ताजे ताक आहे. तसेच तुम्ही फोडणी देऊन पण हे ताक खूप छान लागते. आता आपण हे तयार झालेले लोणी या पातेल्यात काढून घेऊया आणि हे लोणी पाणी टाकून याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुतल्यानंतर या लोण्याचा अजिबात वास वगैरे येत नाही, त्यामुळे लोणी धुवून घेणे आवश्यक आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे यामध्ये पाणी टाकून आपण हे लोणी धुवून घेऊया. हे लोणी आपल्याला 1 ते 2 पाण्याने छान धुवून घ्यायचे आहे आणि लोणी धुताना खाली जे पाणी उरते ते पाणी आपल्याला या ताकामध्ये वापस टाकून द्यायचे आहे. याची मस्त असे ताजे ताक आपले या ठिकाणी तयार होते आणि याची कढीही छान होते आणि प्यायलाही ते ताक चांगलं असते. उन्हाळ्यामध्ये ताक आवर्जून प्यावे. तसेच लोणी धुवून झाल्यानंतर आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. त्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी गॅसवर पातेली ठेवलेली आहे आणि आता आपल्याला गॅस ऑन करायचा आहे. पहिले 5 मिनिट आपण हे लोणी हाय फ्लेमवर मेल्ट करून घेऊया. लोणी मेल्ट करायला ठेवल्यानंतर आपल्याला गॅस जवळच उभे राहायचे आहे, कारण की काय होते, मेल्ट होताना हे लोणी उतू जाण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला पूर्ण मेल्ट होईपर्यंत गॅस जवळच उभं राहायचं आहे. नंतर हे लोणी उतू जाऊ नये त्यासाठी आपल्याला यामध्ये एक चमचा टाकून ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता हे पूर्ण लोणी मेल्ट झालेलं आहे आणि आता हे उतू जाऊ नये म्हणून पूर्ण तुपाच्या फॉर्मॅटमध्ये येण्यासाठी आपल्याला हा चमचा यामध्ये या लोण्यामध्ये टाकून ठेवायचा आहे आणि सारखं यावर लक्ष ठेवत आपण हे तूप मेल्ट करून घेऊया. इथे आणखी एक सांगायचे म्हणजे ज्यावेळी आपण लोणी मेल्ट करायला ठेवतो त्यावेळी गॅसची फ्लेम हाय ठेवायची, पण नंतर लोणी मेल्ट झाल्यानंतर आपल्याला लो फ्लेमवर तूप तयार करायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे आपले तूप तयार झालेले आहे, पण थोडे तयार व्हायचे राहिले, कारण असे पण तूप तुम्ही साईडला डब्यामध्ये काढू शकता. पण काय होते, हे तूप जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे याला आणखी 5 ते 10 मिनिट आपल्याला कमी फ्लेमवर गरम करून घ्यायचे आहे. म्हणजे तूप आपले छान जास्त दिवस टिकते आणि चवीलाही खूप छान लागते. तुम्ही बघू शकता येथे आपले परफेक्ट असे तूप तयार झालेले आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला भेट नक्की द्या, कारण की मी अशाच प्रकारचे काही रेसिपीचे आणि क्लिनिंगचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला भेट नक्की करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा और कमेंट करायला विसरू नका. चला तर हे तूप आता आपण थंड करण्यासाठी खाली ठेवूया.
तुम्ही बघू शकता इथे आपले मस्त असे तूप तयार झालेले आहे. अशा पद्धतीने तूप जर तयार केले तर ते चवीलाही छान लागते आणि तुपही भरपूर दिवस आपण कुठलाही इलेक्ट्रिक मशीनचा वापर केलेला नाही, इलेक्ट्रिक बीटरचा वापर केलेला नाही, मिक्सरचा वापर केलेला नाही. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण हे तूप तयार केलेले आहे. तसेच खूप जास्त भांडे यासाठी आपले इथे भरलेले नाही. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की तयार करा. तसेच या गंजामध्ये जी खाली बेरी तयार होते ही बेरी ही खूप छान लागते. तुम्ही पोळीसोबत ही बेरी साखर टाकून खाऊ शकता. खूप चवीला खूप छान लागते. तसेच त्याचा शिरासुद्धा बनवू शकता. आणि इथे आपले तूप छान तयार झालेले आहे. हे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनल पहिल्यांदा चॅनल भेट नक्की द्या, कारण की मी अशा प्रकारचे रेसिपीचे, क्लिनिंगचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. चॅनलला भेट देऊन चॅनलला भेट नक्की द्या. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.